नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पंजाब सरांना लाईव्ह कॉल करणार आहोत. तर दोन हजार चोवीसचा मान्सून कसा राहणार याबाबत आपण त्यांना माहिती विचारणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या चॅनलमध्ये जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोन हजार चोवीस चा मान्सून कसा राहणार, तर ते संदर्भात.
दोन हजार चोवीस ला चांगला पाऊस पडणार. तुम्हाला एक सांगतो, शेतकऱ्यांना म्हणजे एक लक्षातच घ्यावा ना, ज्या ज्या वर्षी समजा उन्हाळ्यात खूप पाऊस पडते पावसाळ्यासारखा, की समजायचं पावसाळ्यात पाऊस कमी पडणार.
हम्म हम्म. हो हो.
यंदा तशी परिस्थिती नाही, म्हणजे गेल्या वर्षी सारखी नाही.
हा
गेल्या वर्षी चालूच होता ना कंटिन्यू पाऊस, तसं नाही यंदा.
हो हो.
त्याच्यामुळे काय या वर्षी पाऊस जास्त होणार आहे. आणि काय होणार आहे, एकदा सुरुवातीला बारा तेरा जूनच्या दरम्यान येणार आहे समजा एका भागात, काही भागात,
हा हा.
पण पेरणीचा पाऊस बावीस जूनच्या नंतर येणार आहे, ती पंचवीस सव्वीस सत्तावीस ला. मग त्याच्यावर पेरण्याच होते शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस.
हो का? हम्म हम्म हम्म. हम्म. मग आता अवकाळी समोर राहणार का समजा प- सहाव्या महिन्या लोक राहणार का जून मध्ये?
एक एक अवकाळी येत असते. हे काय होते म्हणजे वातावरण तयार होते ना. आता काय झालं, भूकंप झाले बघा, परवा दिवशी ते हिंगोलीकडे झाला, त्याच्यानंतर शेगावकडे झाला, आणि काल परवा पुन्हा किल्लारीकडे झाला दोन पॉईंटचा भूकंप झाले.
हो हो. हम्म हम्म हम्म.
काय होतं, गरमी वाढते. गरमी आता बघा ना किती गरमी आहे, तापमान आहे.
हो, तापमान खूप आहे.
हो,
हम्म.
मग त्याच्यामुळे काय होतं, वातावरण तयार होते आणि त्याच्यामुळे मग पाऊस तयारच होते, वातावरण, पावसाचं वातावरण.
हो हो. आता मी बरेचसे हवामान तज्ञाचे व्हिडिओ पाहतो, तर बाकीचे हवामान तज्ञ म्हणत आहे की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब तयार झाल्यामुळे हे पाऊस येत आहे.
काय होते तुम्हाला एक सांगतो, शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची, ऊन समजा अचानक समजा पारा वाढला चौवेचाळीस त्रेचाळीस पर्यंत गेला की एकदा पाऊस, निसर्गच काय करणार, पावसाला दाबणार, म्हणजे पाऊस येणार.
हम्म. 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 हो हो. हो.
हिवाळ्यामध्ये अचानक थंडी मायनस वर गेली की परत एकदा अवकाळी पाऊस येणार.
हम्म हम्म.
म्हणजे हे ठरलेलं गणित असते समजा.
हो ना.
हम्म तर तुम्ही बघा आता चौवेचाळीस त्रेचाळीस पर्यंत गेलं ना, काल त्रेचाळीस चौवेचाळीस पर्यंत गेलं, लगेच वातावरणात बदल झाला.
हो हो. हो हो.
हे ठरलेलं गणित असते. शेवटी निसर्गालाच काळजी असते, कुठं थांबवायचं कुठं पळवायचं.
हो. अं, एकोणतीस ते एकतीस पाऊस आहे समजा.
आणि यावर्षी तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांना ही गोष्ट लक्षात ठेवा, जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे पेरणीचा,
हम्म हम्म. हम्म. हो का? जूनच्या श- शेवटच्या आठवड्यात.
पेरणीचा पाऊस.
हो का?
आणि अंदमानवर येणार आहे बावीस मे ला येणार आहे,
बावीस मे ला.
अंदमान बेटावर येणार आहे.
हम्म हम्म. मग आता सर.
आणि जूनच्या शेवट जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस येणार आहे. जुलैमध्ये जास्त पाऊस पडणार आहे, ऑगस्टला कमी पडणार आहे, आणि सप्टेंबर ऑक्टोबर जास्त राहणार आहे.
हम्म हम्म. हो का?
मग त्याच्यामध्ये खूप तळे भरणार समजा सप्टेंबर ऑक्टोबरच्या याच्यात.
हम्म हम्म. तर आता म्हटलं या दोन चार दिवसामध्ये गारपीट नाही समजा.
हा
एकोणतीस ते एकतीस समजा गारपीट नाही.
गारपीट नाही, त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त आहे.
हो का?
शेतकऱ्याला म्हणा विजा चमकत असताना झाडाखाली थांबू नका, झाडाखाली थांबू नका, डोंगरावर उभं राहू नका, नारळाच्या झाडाखाली थांबू नका, मोबाईल टावरच्या बाजूला उभा राहू नका, जिथं लोखंडी पोल आहे तिथं आपली जनावरे बांधू नका,
हम्म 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 हम्म. हो ना.
तळ्याच्या बाजूला थांबू नका,
हम्म. ओके, धन्यवाद साहेब मग.
कारण की याच्यात विजाचं प्रमाण जास्त आहे ह्या पावसात.
हो ना, हो ना. धन्यवाद साहेब.
चालेल, ठीक.